इतर मागासवर्ग व बहुजन कल्याण विभाग, Maharashtra राज्य व महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच महाज्योती, Maharashtra राज्य, Nagpur यांच्या विद्यमानी इतर मागासवर्गातील गरजू विद्यार्थी व स्पर्धा परीक्षार्थी उमेदवारांच्या मार्गदर्शनासाठी आणि संशोधनासाठी प्रशिक्षण केंद्रासाठी लागणारे प्रशासकीय भवन या प्रकल्पाचे भूमिपूजन आज दिनांक 19 October 2025 रोजी संपन्न होत आहे. सदर प्रकल्पाची अंदाजित एकूण खर्च रुपये 54.25 कोटी असून कार्यान्वयन यंत्रणा Nagpur सुधार प्रन्यास आहे. प्रशासकीय इमारत ही 7 मजली असून यात तळघर 1 आणि 2 असे मुबलक वाहन तळ, तळमजल्यावर सुमारे 500 लोकांसाठी ऑडिटोरियम, अभ्यास कक्ष, नियंत्रण कक्ष, उपहारगृह, पहिल्या माळ्यावर सभागृह व कर्मचारी बैठक व्यवस्था, दुसऱ्या माळ्यावर अधिकारी व कर्मचारी बैठक व्यवस्था, तिसऱ्या माळ्यावर अभिलेख कक्ष, उपहारगृह तसंच चौथा, पाचवा, सहावा व सातव्या मजल्यावर प्रशिक्षण कक्ष, अधिकारी व कर्मचारी बैठक व्यवस्था असा समावेश करण्यात आलेला आहे. तसंच या ठिकाणी इतर मागास वर्गातील गरजू विद्यार्थी व स्पर्धा परीक्षार्थी उमेदवारांच्या मार्गदर्शनासाठी आणि संशोधनासाठी प्रशिक्षण केंद्र व वसतिगृहाचे बांधकाम प्रकल्प प्रस्तावित असून सदर प्रस्तावाची अंदाजित एकूण खर्च रुपये 60.08 कोटी इतकी आहे. रिसर्च सेंटर व विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहाची इमारत 12 मजल्यांची असून या इमारतीत तळघर असून यात मुबलक वाहन तळाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसंच तळमजल्यावर अभ्यागत कक्ष, व्यवस्थापन कार्यालय, पहिल्या माळ्यावर मुलाखत व समुपदेशन कक्ष, दुसरा, तिसरा, पाचवा, सहाव्या मजल्यावर प्रत्येकी 100 बैठक क्षमतेचे 2 प्रशिक्षण केंद्र, मीडिया स्टुडिओ किंवा कक्ष, चौथ्या माळ्यावर लायब्ररी आणि सातव्या माळ्यावर भोजन कक्ष अशी व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच आठव्या, नवव्या, दहाव्या, 11व्या व 12व्या माळ्यावर प्रत्येकी 16 खोल्या अशी एकूण 80 खोल्यांची व्यवस्था करण्यात आलेली असून यामध्ये एकूण 248 पुरुष व महिला यांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या प्रकल्पाचे अंदाजित एकूण खर्च रुपये 114 कोटी असणार आहे. धन्यवाद.